देसाईला नेईन.
नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आता वाजल्यात बारा वाजल्यात रात्रीचे आणि आपल्या धाबा हा सावली मैदानाच्या इथे थोड्याच मिनिटावरती असलेला आपला आई एकविरा धाबा आहे. तर आज बाहेरून जे बैलगाडी प्रेमी, जेवढे असे शर्यत प्रेमी ते लोक आलेले आहेत, सज्ज झालेले आहेत आपल्या मैदानामध्ये, सावली मैदानामध्ये देसाई गावात. तर आज आपण खास करून तिथे त्यांची विचारपूस करायला जाणार आहे का त्यांच्यासाठी काय जेवणाची व्यवस्था आणि पाणी काय असेल ते आपण छोटीशी मदत त्यांच्यासाठी करणार आहे. का आतिथ्य देवो भव म्हणून आज त्यांचा आदर केला पाहिजे. आपल्याकडे एवढ्या लांबून आल्यात, आज घाटावरनं पूर्ण पब्लिक येणार आहे. सातारा असेल, कराड असेल, नाशिक असेल, पुणा असेल, तर आज नक्कीच जाऊन आपण त्यांना भेटूया. टोटल दस बारा राईस मारो, चिकन फ्राइड राइस पार्सल करो इसमें कंटेनर में. हाँ, चला मित्रांनो, आता आपण आपल्या आई एकविरा धाब्यावरनं राईस घेतलेले आहेत. बघू आता कोण कोण बाहेरून पाहुणे आल्यात सव्वीस जानेवारीसाठी आपल्या सावली मैदानात. त्यांच्यासाठी आपण थोडंफार काही जे पण होईल तेवढे आपल्या ह्याच्यात ते आपण करू सेवा. चला, कुठले कुठले नंदी आल्यात आपल्या मुंबईमध्ये खास सव्वीस जानेवारीसाठी. आज आपल्या देसाई गावाची शान म्हणून हा आपला सावली मैदान आहे. तर नक्कीच आपला काहीतरी हाक बनतोय, त्यांच्यासाठी काहीतरी करायचा. तर चला जाऊ छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, त्याच्यामध्ये ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकताय सव्वीस जानेवारीची तयारी. काय मदत लागेल तर नक्कीच सांगा. हा आपल्या बाजूला धाबा आहे AKASH MHATRE, आई एकविरा धाबा आहे. नक्कीच तुम्ही काय असेल. आज कुठून आले आपण? सिन्नर तालुका आपला. चांगली गोष्ट आहे. हो, नाशिक. हा आपला सिन्नर शिर्डीवरनं जाताना घोटी घोटी. ओके, नक्की नक्कीच. काय आपला उद्या आपली कुठली गाडी आहे? घोडा आणलाय का? आहे ना, चालेल. काय व्यवस्था आहे? राईस बीस असं थोडासा काहीतरी थोडीशी आमच्याकडनं घ्या सेवा. नाही राहू दे, घ्या थोडाफार. नाही नाही, बसू बसू, नक्कीच बसू तुमच्या जोडीला आम्ही जेवायला. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, आज तुम्ही आज मुंबई एवढ्या लांबून आल्यात तर आमचा काहीतरी हक्क बनतो. आज आमचा देसाई गावाचा आज सव्वीस जानेवारीचा अड्डा म्हणजे आज तुम्हाला देखील माहीत असेल का भरपूर वर्षापासून होतो हा सावली मैदान. तर हा शेवटपर्यंत ठेवायचा. दे ना दे ना थोडं थोडं भाऊ, घ्या थोडं थोडं खा राईस.
हा, पाहू ना आता सकाळी.
धाब्यावरती राऊंड मारा आपल्या. खास सव्वीस जानेवारीचा आपला सावली मैदान देसाईच्या या अड्ड्यासाठी भरपूर हा पारंपरिक आपला हा अड्डा राखला गेलेला आहे. तर त्याच्यासाठी आज तुमच्या कोण असणार? घोडाच आहे,
हा, घोडाचे आणि अजून एक घोडा आहे त्याच्या जोडीला.
अजून एक त्याच्या जोडीला घोडा आहे. तर आज पहिली अशी तुम्हाला बघायला भेटणार का आपण खूप लहानपणी बघितले होते का आपल्याकडे घोड्या घोड्या. मित्रांनो, तुम्हाला आज घोड्या घोड्याची लढत बघायला भेटणार आहे का? आपली जमलेली आहे का शरद?
हो, जमलेली.
शरद जमलेली आहे आणि आज नक्कीच तुम्ही देखील उद्या सकाळी या सव्वीस जानेवारीच्या अड्ड्याला देसाईला विजिट द्या. आणि मित्रांनो, आज तुम्ही किती लोकसंख्येने इथे आले टोटल?
आम्ही अं, आठ नऊ लोक माणसं आहे. मामा आहे माझे मोठे, घोड्याचे मामा.
मोठे मामा आहेत तुझे, घोड्याचे मालक आहेत.
हा.
अं, आणि आपली याच्या अगोदर कुठे शर्यत झालेली का?
हो, सिन्नर मध्ये खूप शर्यती झाल्या. आता नंबरात घोडा पळतो आपला घोड्या बैलात.
नंबर नक्कीच की तू कुठे अजून कुठे असा पहिला नंबर कुठे मारला आपला?
हा. पहिला नंबर आहे ना, आता नवीन बच्चा घेतलेला आहे आपण. याच्या आधी शिवा नावाचा घोडा होता, त्यांनी खूप अं, रायगड केसरी बन झालेला आहे तो एकदा.
हा.
आणि अं, आमच्या इकडं खोपडीला मैदान भरलं होतं, त्याच्यात पण एक नंबरचा मानकरी आहे. आणि असे खूप मैदान झाले आमची. जवळजवळ आजोबा पंजोबापासून ही प्रथा आहे घोड्याची बैलाची.
तुमची हा म्हणजे तुमची ही पहिल्यापासून ही तुमच्या फॅमिलीचा पर.
हा, आमचे हो हो हो.
मित्रांनो, नक्कीच तुम्ही देखील इथे सव्वीस जानेवारीला देसाईच्या अड्ड्याला या.
बापरा राजा.
तुम्हाला जी मी थोडक्यात माहिती दाखवली आणि ही आपली मुलाखत चालू आहे. नक्कीच सकाळी तुम्ही सावली मैदान इथे विजय. आपल्या घोडा मालकाचं नाव काय यांचं?
याच्या घोड्याचं नाव अं, याचं नाव राजा आहे. त्याच्या मालकाचं नाव दीपक खर्जे, बाटवाडीवर सिन्नर.
सिन्नर. नक्कीच मित्रांनो, आता तुम्हाला बघायला भेटला, आवर्जून तुम्ही या. आणि आज आपल्या इथे कोण कोण अजून आपण पूर्ण मैदान सावली मैदान पूर्ण फिरणार आहे. त्यांची असेल सेवा ते आपण नक्कीच करू.
राजा गप गप.
चला, असं छान वाटलं का आपला सव्वीस जानेवारीचा अड्डा बोलला तर आज नाशिकमध्ये देखील आज घोटीवरनं सिन्नरमधनं ते लोक आलेले आहेत आणि आता तुम्हाला आपण त्यांची मुलाखत घेतली आणि अतिथी देवो भव म्हणून आपल्याकडे पाहुणे आले आहेत, त्यांचा आपल्याला आदर करणं ही प्रत्येकाचा आपला एक स्वभाव आहे. आपल्या आगरी संस्कृती आहे, आपले आगरी लोक खूप प्रेमळ असतात आपले, तर त्यांच्यासाठी आपल्याला पाणी चाय विचारणं जरुरीच आहे. तर चला आता आपण पुढे जाऊन बघू आपली फाटी. मेन गोष्ट उद्या सव्वीस जानेवारीची ज्याच्यावरती जे हजारो संख्येने शेकडे धावणार आहेत, तर ते आज तुम्हाला फाटी दाखवतो. तर तुम्ही बघू शकता आता आपण मैदानावरती सज्ज झालेलो आहे आणि अवघे थोडे टाइम राहिला आणि सुवर्ण महोत्सव तलेश्वर यात्रा निमित्ताने बैलगाडी शर्यती सावली मैदान देसाई गाव आज तुम्हाला नियोजन बघायला भेटणार आहे. आणि अवघे काही तास राहिलेले आहेत. तुम्ही फाटी बघू शकता, पूर्ण ही तयारी झालेली आहे आणि आता थोड्याच म्हणजे याच्यामध्ये सर्व शर्यत प्रेमी असतील तेवढे इथे या नियोजनामध्ये येणार आहेत. तुम्ही बघू शकता फाटी किती सुंदरपणे आणि किती मोठी आणि किती रुंद अशी फाटी बघायला भेटेल तुम्हाला. चौदा याची काहीतरी अशी चौदा फुटाची अशी काहीतरी फाटी आहे. नक्कीच मित्रांनो तुम्ही देखील सकाळी सकाळी या, नक्कीच हजर व्हा मोठ्या संख्येने. खूप असं सुंदर असं आयोजन केलेलं आहे कमिटीनी. मित्रांनो तुम्ही आता पूर्ण आयोजन आपला बघितला आणि आपल्याला वाटलं होतं का बाहेरून जे गाडा मालक आला असेल त्यांची आपण विजिट घेऊ आणि त्यांची काय असेल ती छोटीशी मदत आपण नक्कीच त्यांच्यासाठी करण्यासाठी रेडी आहे. का हा सावली मैदान देसाई याला पूर्ण टोटली बावन्न वर्षे कंप्लीट होत आहे. तर आपण एक देसाई गावाचा नागरिक असल्याचा कुठेतरी एक आपल्या बाहेर जे आपल्यासाठी आतिथ्य येणार आहेत त्यांच्याशी छोटीशी सेवा आपण करण्यासाठी इथं आलो होतो. आणि तुम्ही फाटी देखील बघितला. नक्कीच उद्या तुम्ही इथे मोठ्या संख्येने हजर व्हा या देसाई अड्ड्यामध्ये. चला मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आणि तुम्हाला उद्याचा ब्लॉग नक्कीच बघायला भेटणार आहे. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चला बाय बाय.